तुझ्यातच हिम्मत नव्हती वेगळं राहायची, असे शेखर चिडून बोलला आणि स्मिताच्या कानात कोणीतरी रक्त ओतत आहे असे तिला वाटले. तिच्या अंगातले त्राणच नाहीसे झाले. लग्नाला 15 वर्षे झाली होती. सासूबाई, सासरे यांच्यासोबत शेखरचे मुलगा असून सुद्धा पटत नव्हते. सारखे वाद, कटकट. स्मिता कंटाळून जायची. पण आपण वेगळे झालो तर या वयात आई-बाबांचा कोण आधार कोण बनेल असे तिला नेहमी वाटायचे. आणि आपले आणि त्यांचे काहीच वाकडे नाही. त्यांच्या आई-वडील आणि मुलगा यांच्या भांडणात आपण कशाला पडायचे, असंच स्मिता नेहमी विचार करत असायची. असा विचार करून ती या घराला एकत्र बांधून ठेवण्याचा प्रयत्न करत होती. शेखर अतिशय तापट, हेकेखोर, त्याचा स्वभाव तसाच होता. स्मिता खूप कंटाळायची, रडायची. घरात शांतता कशी राहील यासाठी तिचा प्रयत्न असायचा. घरात कटकट होऊ नये, सर्वांची मनं जपली जावी म्हणून खूप प्रयत्न करायची. सासू सासरवासापेक्षा तिला नवरेवासच जास्त सहन करावा लागत होता. आणि ती हे सगळं फक्त कुटुंब एकत्र राहावं, सासू सासरे नणंद सगळे व्यवस्थित राहावे म्हणून सहन करत होती. सासू सासरे, दीर, नणंद, मुले आणि नवरा या सर्वांचं करता करता तिला इतकी वर्ष झाली तरी घटकेची देखील उसंत मिळत नव्हती. बाजारात गेली तरी जाताना सारखं कोणी ना कोणी टोकायचे, हे आण, ते आण. बाजारातून येताना पिशव्या पकडता पकडता नाकी नऊ यायचे. शेखर कोणतीच जबाबदारी घ्यायला तयार नव्हता. त्याला जबाबदारीची जाणीवही नव्हती आणि तो जाणून बुजून ह्या सगळ्यापासून दूर पळत होता. हे सुद्धा सगळं ते चुपचाप सहन करत होती. पण आता मात्र शेखरनं हद्द पार केली होती. मधली काही वर्षे नंदेचे लग्न म्हणून, दिराचे लग्न म्हणून तिने सर्व दुर्लक्ष करत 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 पुढे दिवस ढकलले. आता त्यांच्या लग्नाला 15 वर्षे झाली. मुलांचा अभ्यास, त्यात तिच्या पाळीमुळे बारीक सारीक तक्रारी सुरू होत्या. शेखरचे घरात कुणाशीच पटत नव्हते. आता तिला या सगळ्याचा वीट आला होता. म्हणून आज ती चिडूनच शेखरला बोलली, मला नाही होत सहन आता. एकतर तुमचा आततायीपणा दिवसेंदिवस वाढत आहे, असे ते चिडून बोलली. सर्वांची तोंड वेगवेगळ्या दिशेला, मला नाही होत सहन आता. असं वाटते तेव्हाच वेगळी झाले असते तर बरं झालं असते. बरं या गोष्टीचीही खापर शेखरने तिच्यावरच फोडली. तुझ्यातच हिंमत नव्हती, असे तिने ऐकले आणि खूप चिडली. काय करावं तिला काहीच कळत नव्हते. सासूबाईने बाहेरून त्यांचे बोलणे ऐकले होते, पण शेखरसमोर असताना त्या काहीच बोलल्या नाहीत. कारण त्यांचाही नाईलाज होता. त्या आपल्या मुलासमोर काहीच बोलू शकत नव्हत्या. तो गेल्यावर त्या खोलीत येऊन गेल्या आणि स्मिताला म्हणाल्या, मला कळते तुझी घुसमट होते.
कारण तुला घटकेची फुरसत मिळत नाही, पण परत काडीची मिळकत नाही म्हणून ऐकावं लागतं. अजून वेळ गेली नाही. त्याने तुझी हिंमत काढली, पण तुझ्यामध्ये खूप हिंमत आहे बाळा, दाखवून दे त्याला. तू याआधी केक, चॉकलेट्स, कुकीज किती छान बनवायचीस. परत आता सुरू करूया आपण. मी आहे. वयाने होत नाही गं आता, पण नेहमीच तू ह्या घरची एकी टिकवी म्हणून प्रयत्न केलास आणि मीही तुझ्या प्रयत्नांना नेहमी साथ दिला आतापर्यंत, पण आता इथून पुढेही मी तुला साथ देईन, असं सासूबाई म्हणाल्या. आज तुझी अशी अवस्था मी नाही बघू शकत. सासूबाईच्या बोलण्याने तिला उभारी आली. तिने परत एकदा हे सर्व चालू करायचं ठरवलं. शेखरच्या नकळत छोट्या छोट्या ऑर्डर घेऊ लागली. तशीही कामाची सवय तिला होतीच, फक्त या कामाचे तिच्या हक्काचे पैसे तिला मिळत होते. शिवाय स्वतःची वेगळी अशी ओळखसुद्धा निर्माण होत होती. आणि ती हे सगळं करून तिने शेखरला दाखवलं. शेखरला या गोष्टीची थोडीशीही पुसटशीही कल्पनासुद्धा नव्हती. सासू आणि सासरे यांच्या सपोर्टमुळे तिने लवकरच घराजवळ आपले दुकान काढले. शेखरचा पुरुषी अहंकार मात्र दुखावला गेला होता, पण आता त्याच्या बोलण्याची तिला इतकी सवय झाली होती की तिला त्याचे वाईट वाटतच नव्हते. कारण सासूबाईंनी दिलेल्या पाठिंब्यामुळे तिची हिंमत आणि ताकद दोन्हीही बनली होती. अशाच आपल्या आजूबाजूला अनेक स्त्रिया वर्षानुवर्ष नवऱ्याचा त्रास सहन करत, त्यांचे बोलणे ऐकत जीवन जगत आहेत. पण आपल्या प्रत्येकीमध्ये काही ना काही ताकद असते, प्रत्येकीमध्ये काही ना काही शक्ती असते. ती कधी ना कधी आपण समोर आणल्याशिवाय आपली किंमत घरच्यांना कळत नाही. कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन कथेसोबत. तोपर्यंत thank you so much.